ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तेऊरवाडी येथे उभारली 7 फुटी पुस्तकांची गुढी, युवकांना पुस्तके वाचण्याचे केले आवाहन. आज गुढीपाडव्याचा महत्त्वाचा सण. या दिवशी सर्वत्र गुढी उभारून नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. पण तेऊरवाडी तालुका चंदगड येथील SK Patil यांच्या दारी चक्क 7 फुटाच्या पुस्तकांची गुढी उभा करून वाचन संस्कृतीला प्रेरणा दिली आहे.
येथील SK Patil यांच्या घरी गेल्या अनेक वर्षापासून पुस्तकांची गुढी उभा केली जाते. यामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, शैक्षणिक कथा, कादंबऱ्या, काव्य, अध्यात्म, स्पर्धा परीक्षा, अभंग आदी 500हून अधिक पुस्तके आहेत. या पुस्तकांची गुढी उभारण्यात आली आहे. विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात मनोरंजनाची अनेक साधने उपलब्ध असल्याने युवक पुस्तकांपासून दूर होत चालले आहेत. पुस्तके वाचल्याने ज्ञान वाढतं. वाचन केलं तरच आपण वाचणार आहोत. त्यामुळे आपण पुस्तके वाचली पाहिजेत आणि इतरांनाही ती वाचायला सांगायला हवी. यासाठीच आम्ही पुस्तकांची गुढी उभारली असून या पुस्तकांचा युवकांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सौ लता संजय पाटील यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.